आपण पाहत आहात तेज तुफा न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क लय गडबड होती सन्मान्य व्यासपीठ हा बस धन्यवाद सगळे सेनेचे सगळे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी महिला भगिनी ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक सगळे महिला तरुण माझे सहकारी मित्र परिवार ताईंला धन्यवाद देतो ताईंनी खरं तर ता, सगळीच आता निवडणुकीची गडबड आहे तुम्हाला सगळ्या माहिती प्रत्येक नेते मंडळी पाच पाच सहा सहा सभा करतायत नंतर लय गडबड होती सगळे सेनेचे सगळे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी महिला भगिनी ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक सगळे महिला तरुण माझे सहकारी मित्र परिवार ताईंना धन्यवाद देतो ताईंनी खरं तर सगळीच आता निवडणुकीची गडबड आहे तुम्हाला माहिती प्रत्येक नेते मंडळी पाच पाच सहा सहा करतायत त्यामुळे जरा जा आपलं थोडं डिस्टर्ब झालं त्याबद्दल दिलगिर व्यक्त करतो शिवसेनेला धन्यवाद देतो सर शिवसेनेने आता डबल सर्कल चालू केले आज यांची स्टेजवर उपस्थिती दिसती ते माझे जवळचे सहकारी मित्र ऋषी भाऊ डुंबरे यां आज या निमित्ताने या ठिकाणी आपल्या बरोबरीने पर आले त्याच्यानंतर अनुरागदा फापाळे माझा जवळचा सहकारी मित्र राजे त्यांना या ठिकाणी घेऊन आले आणि रोज सर्कल वर सरकर सर्कल वर सरकर अनुराग नमस्कार कर नमस्कार लोकांना या जुन्नर तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण चाललेलो आहोत निवडणूक आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळींनी ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक लेंडे साहेब असतील माऊली शेट असतील सेनेतले नेते मंडळी राष्ट्रवादीतले नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आतापर्यंत चांगल्या पद्धतीने वाटचाल केली आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत अठरा तारखेला खासदार अमोल फुल्हे आपल्याबरोबर प्रचाराच्या निमित्ताने येणार आहे आणि कुठल्याही प्रकारची जुन्नर तालुक्याचे संस्कार संस्कृती हे आपण विसरलेलो नाही आणि त्या पद्धतीने वाटचाल कर करायचं बाळपणू या ज्येष्ठ मंडळीने या ठिकाणी शिवसेना पक्ष या जुन्नर तालुक्यात कुठल्यानंतर अनेक नेते मंडळी अनेक ठिकाणी विखरली होती परंतु ती मोठ मांडायचं काम या विधानसभेच्या निमित्तानं या ठिकाणी झालं त्याचा तुम्हाला जेवढा आनंद आहे तेवढा आम्हाला सुद्धा आनंद आहे राष्ट्रवादीचे मोहित शेट आणि आम्ही सगळे मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले ते पण थोडे काही आमचे खालचे पदाधिकारी काही बुथ लेवलचे कार्यकर्ते काही प्रमाणात मी होते पण लेटडे साहेबांच्या अंबू शेटच्या यांच्या सगळ्या मार्गदर्शन खाली आम्ही तुषार भाऊ मोहित शेट आम्ही सगळ्यांनी ती मोठ बांधून ती एकत्र आणायचं काम या निमित्तानं केलं आता राष्ट्रवादी काँग्रेस पण चांगल्या ताकदीने या ठिकाणी काँग्रेस पक्षाची जो तालुक्यातला वर्ग आहे तो पण एकत्र या निमित्तानं आला एक चांगल्या प्रकारची ताकद आता या निमित्ताने या निवडणुकीच्या निमित्तानं आता तयार झालेली साहेब पवार साहेबांची सभा झाली आणि मी आता आज सकाळी आमच्या जवळपासची माझी गाव आहे मतदान किंवा घरातले लोक समजतो त्यांच्या सगळ्यांच्या गाडी मिठी घेऊन आलो पवार साहेबांची सभा झाली आणि सगळ्यांनी जल्लोष केला विजयाचा आणि दहा वाजता जोपायला लागली मग मी ती आज सगळी जागे करून आलो त्यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही आता झुंपू नका विजय अजून बाकी आहे तुम्हाला वाटेल का आता विजयाची सभा झाली म्हणून सगळे गाफिल राहिले होते तर रात्र व्हायला जे आहे दिवस चार राहिले परंतु चार रात्र पण पकडा आणि आठ दिवसाचं काम करा आम्ही सगळे मंडळी स्टेजवरील दिवस रात्र सगळे मंडळी काम करतोय तुम्ही पण मंडळी काम करताय पण आता गाफील राहू नका शेवटच्या चार दिवसाच्या टप्प्यात ही निवडणूक आलेली वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा या निमित्तानं पसरणार रा आहे त्या अफवांवर विश्वास ठेवू नका तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही तथ्य वाटलं वाटून देऊच नका पण जर वाटलंच तर तुम्ही आपल्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी कॉल करा विचारा आणि विश्वास ठेवू नका कारण आता निवडणुकीमध्ये काही उमेदवार फक्त माइंड गेम खेळताय तुम्हाला डायव्हर्ट करायचं काम करता येईल तुम्हाला डिस्टर्ब करायचं काम करता येईल तुमच्या मनामध्ये तयार झाली पाहिजे त्या संभ्रमावस्थेतून तुम्ही बाहेर पडलं नाही पाहिजे अशा पद्धतीच्या काही आपोआप सावरल्या जातील त्यापासून तुम्ही सावध राहा ही एक तुम्हाला विनंती करतो तर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची सुरुवात झाली लोकसभेला आपण चांगल्या पद्धतीने काम केलं विधानसभेला आपण एकत्रित आता पुढे जातो या जुन्नार तालुक्यात मग अशी सरांनी सांगितलं का औद्योगिक महामार्गाच्या संदर्भामध्ये सगळ्या गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन केलं उपोषणाला ही लोक बसली होती आणि बसल्यानंतर तो औद्योगिक मार्गाला आपल्या सगळ्यांचा विरोध आहे कारण ज्या ठिकाणावर तो मार्ग जातोय त्या ठिकाणावरती जिराय शिवजी म्हणून त्याचा उल्लेख सातबाराला ला दिलेला आहे आणि ऍक्च्युअल मध्ये जर पाहिलं जिरायत शिवजी नाही आणि पठार भागावरच होत त्याचा जर अभ्यास जर आपण केला तर जुन्नर तालुक्यातल्या पठार भागावरती हे पाणी जाऊ शकत आणि त्याच्यावरती आपल्याला काम करायला लागत काही कर। जरी नसल्या तरी आपण नंतरच्या काळामध्ये मला असं वाटतं की पठार भागातले काही लोक आपण भेटून तो प्रश्न कसा मार्गाला लावता हो येईल त्याच्यावरती आपण नक्कीच विचार करा आणि मानव संघर्ष आपण सातत्याने सगळे मंडळी बघत आलेला आहे त्याच्यावरती खूप चर्चा झाल्या खूप अभ्यास झाला आम्ही मंत्रालयापर्यंत अनेक मंत्र्यांनी त्याच्यावरती आम्हाला आश्वासनं दिली त्याच्यावरती कुठल्या आश्वासन पूर्ण झालीच नाही आमची पहिली एक मागणी होती का थ्री फेज लाईट पहिली जुन्नर तालुक्यामध्ये पाहिजे सगळ्यात पहिली मागणी तर ज्लाइट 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 ती थ्री फेज लाईट मिळत नाही अजून पण सिंगल फेजच लाईट आपल्याला मिळते दुसरा पार्ट असा होता का प्रत्येक लागली पाहिजे आणि ती पूर्ण स्ट्रेट लाईट चालली पाहिजे त्यानंतर मेंढपाळ दिली पाहिजे त्यांना बॅटरीची व्यवस्था केली पाहिजे ही एक मागणी सातत्याने त्या दे ठिकाणी दे होती पिंजरे शंभर पिंजरे उपलब्ध करून देणार या मला पंधरा दिवसामध्ये या मला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं अजून पण शंभर पिंजरे त्या ठिकाणी उपलब्ध झाले पंचवीस पिंजरे ते पण बिगर आठ मास मध्ये त्यांनी कशा तरी वन तयार करून घेतले ते आपल्याला पूर्णपणे खासदार साहेबांनी नसबंदीसाठी केंद्र सरकारकडं आणि राज्य सरकारकडनं जो अहवाल पाठवला आहे त्याच्यावरती पहिलं काम करावं लागलं आणि तो अहवाल आल्यानंतर त्या अहवालाच्या माध्यमातून आपल्याला संरक्षणासाठी आपल्या लोकांना जागृत करावं लागेल सगळ्यात महत्वाचं हे पण एक सांगायचं आहे हे लोक अभ्यास करतात त्यावेळेला आम्ही पण लोक काही त्याच्यावरती स्टडी करतोय ज्या वेळेला कारखान्या सुरुवात होती आणि ऊसाचा हार्वेस्टिंग चालू होत काही अशा हॉटस्पॉट आहेत था था। आगे। आगे त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तो शिफ्ट होतो आणि तो शिफ्ट होताना बऱ्यापैकी त्याचे हल्ल्याचं प्रमाण त्या ठिकाणी आम्हाला होताना जाणवलेलं आहे मग त्यासाठी सुद्धा कारखान्याच्या माध्यमातून काही गोष्टी करता येतात आहेत का त्याच्यावरती पण आपल्याला अभ्यास करायला लागणार आहे आणि नक्कीच मला असं वाटतं का कारखान्याच्या माध्यमातून बिबट आणि जो काही नजबंदीचा अव्वल त्यांनी पाठवलाय त्याच्यावरती सुद्धा लवकरात लवकर निर्णय होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे मग अशी ताईनी पाण्याच्या संदर्भातला मुद्दा मांडला मी त्याच्यावरती जास्त बोलणार नाही परंतु तुम्हाला एक मुद्दा आवर्जून या ठिकाणी मांडायचा आहे चार वर्षापूर्वी पाण्याच्या पाण्याची टंचाई आपल्याला जाणवत होती पाणी कमी होतं पाणी खाली जाऊन द्यायचं नव्हतं आपल्याला पाण्याची गरज होती त्यावेळेला अधिकारी लोक सांगत होत तुम्ही पाणीपट्टी जमा करा पाणीपट्टी भरा आणि मग तुम्हाला पाणी तुमच्या तालुक्यातलं तुमच्या शेतकऱ्यांसाठी ठेवता येईल याच्यावरती आम्ही एक प्रपोजल तयार केलं आणि ते इरिगेशन डिपार्टमेंटला कलेक्टर साहेबांना ठेवलं काय हे पाण्याचं जे नियोजन आहे ते आम्ही तुम्ही आम्हाला कारखान्याकडे आम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडे जातो ऊसाच्या बिला दोन त्याची पाणीपट्टी तर आम्ही कपात करतोच करतो परंतु जो शेतकरी पाणीपट्टी भरत नाही त्याचा फॉर्म भरून घ्यायची जबाबदारी कारखान्याची राहील त्याची पाणीपट्टी वसूल करायची कार... जबाबदारी कारखान्याची राहील त्याच्यासाठी जी यंत्रणा लागतील ती पण कारखान्याची राहील आणि तुम्हाला पै पाणीपट्टीचे पैसे वसूल करून द्यायची फक्त जबाबदारी आमची राहील ती तुम्ही फक्त पैसे मजा आणि पाणी ठेवा त्यांना काहीच करायचं नव्हतं मग जर शंभर टक्के पाणीपट्टीची जर वसुली झाली तर एक थेट सुद्धा पाणी खाली जाऊ शकत नाही आपल्या हक्काचं पाणी हे आपल्याला ठिकाणी राहणार परंतु ते प्रपोजल त्यांनी फेटाळलं ते यासाठी फेटाळलं जर पाणीपट्टी वसूल जर झाली तर हे लोक पाणी खाली जाऊन देणार नाही आणि नक्कीच मला या निमित्तानं सांगायचंय का आता दोन्हींची आपल्याला सांगड घालायची उद्याच्या काळामध्ये म्हणजे मला आवर्जून या ठिकाणी सांगतो का महाराष्ट्रामध्ये फक्त आपला एकच विघ्नर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असा आहे तो आमदार नाही आहे तर अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे कारखान्याचे माऊली बरोबर आहे बरोबर हा सगळे चेअरमन आमदार आहेत आता होईल ना दोन्ही पण कारखान्याचे पण आणि प्रशासनाचं पण हे दोन्ही कॉम्बिनेशन टाकलं तर जुन्नर तालुक्यातला तुम्ही जर दोन्ही आजूबाजूचे जर हिस्ट्री बघितली आदरणीय वि के पाटील असतील थोरात असतील कदम असतील वळसे असतील किंवा हे सगळे मंडळी जे असतील ही जर हिस्ट्री बघितली ती हे सहकारातून पुढे गेलेली माणसं आहेत आणि म्हणून याला जर जोड घातली तर मला वाटत नाही तर आपले असलेले प्रलंबित प्रश्न आणि उद्याचं विजन उद्याचं विजनमध्ये मध्ये मी त्या दिवशी पवार साहेबांना आवर्जून मुद्दा मी त्या ठिकाणी विषय मांडला की जर आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये रोजंदिरेचा प्रश्न सातत्याने पुढे ज्या ज्या वेळेला तालुक्यात आम्ही ठरलो ज्या ज्या कानाकोपऱ्यात गेलो वस्तीवर गेलो त्या ठिकाणी ज्येष्ठ मंडळींनी एकच विषय मांडला आमची पिढी संपली आता पण पुढच्या पिढीसाठी काही ना काही जुन्नर तालुक्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणे पाहिजे गरजेचं आहे पण ठीक आहे शेतीपूर्वक औद्योगिक काही गोष्टी का, या ठिकाणी होणं गरजेचं आहे काही भाजीपाला फुलं फळ ही सगळी एक्सपोर्ट होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे त्याच्यासाठी काही हाऊस होणं गरजेचं आहे या जाणार आहे त्यासाठी काही ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही स्पॉट तयार करता येईल का जेणेकरून आपला माल तो त्या ठिकाणावरून एक्सपोर्ट होऊ शकतो या अशा हो अनेक गोष्टी आहेत परंतु रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी आय टी पार्क आणि आय टी हा हो जर सुंदर तालुक्यात झाला तरच दहा पंधरा हजार लोकांना आपल्याला या ठिकाणी नोकरी उपलब्ध होऊ शकते आणि चांगलं असल्यामुळं आदरणीय पवार साहेबांनी जर ठरवलं खासदार साहेबांनी जर ठरवलं आणि आपण जर सगळ्यांनी त्यासाठी जर, जर प्रयत्न केले तर मला नाही वाटत का ते होऊ शकत नाही असे अनेक विषय आहेत आपल्याला सरांनी मकाशी दुधाचा पण विषय घेतला राजुरी गावामध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त दूध संकलन राजुरी गावामध्ये आहे नक्कीच सर तुम्ही तो विषय मांडला मी त्याच्यात काही छेडछाड करत नाही वीस तारखेला मतदान आहे मी सांगितलं चार दिवस आपल्याला सगळ्यांना सावध राहायचे आम्ही ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळे मंडळी काम करतोय तुम्हाला जर कुठल्या प्रकारची अडचण आली तर तुम्ही वरच्या विचारून ते घेऊ शकता आणि ज्या पद्धतीने ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्याला ज्या ज्या पद्धतीने काम करायला सांगतील त्या त्या पद्धतीने सगळ्यांनी काम करावं अशी आपल्याला सगळ्याला विनंती करतो वीस तारखेला मतदान आहे दोन दुसऱ्या क्रमांकावरती नाव आहे फोटो आहे आणि दुतारे वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे बटन दाबा आणि मोठ्या या तालुक्याची संधी द्या अशी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि आपण पाहत आहात तेज तुफा न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क